श्री रामपाठ. श्री गणेशाय नमः. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमोजी सद्गुरुनाथा, तुझे चरणी ठेविला माथा, पूर्ण करी मनोरथा, विनंती माझी परिसावी. राम पाठाचा उच्चार मम हृदय करी उद्गार, हेची मागणे वारंवार तुझलागी दयाळा. व्यास वाल्मिकी नारद मुनी, शुक सनकादिक ज्याचे ध्यानी, तो श्रीराम चापपानी ममवानी वदोका. अयोध्यावासी नगरजन, रामासी भजती रात्रंदिन, तो कौसल्यानंदन मम हृदयी वसावा. सद्गुरु म्हणे उठ लवलाही, ज्ञानदीपांचे प्रकाशे पाही, वस्तू आपुली शोधुनी घेई, मग पावशी हृदय सुखा. सद्गुरु राजवैद्यपूर्ण, राम नामाचे रसायन, स्वहस्ते मम पाजून, केले सावध स्वस्वरूपे, नेत्री घातले बोधांजन, भवरोग काढिला मुळीहून, मूर्ती दाविली सगुण, ते रूप वर्णिले न जाय. चतुर्भुज मेघश्याम सावळा, कासे पितांबर पिवळा, गळा वैजयंती माळा, मुक्ताहार शोभती, अंगी चंदनाची उटी, केशर कस्तुरी लल्लाटी, अमूल्य रत्ने शोभती मुकुटी, कर्णी कुंडले तळपती, क्षुद्र घंटा वाजती कटी, दशांगुले मुद्रिकांची दाटी, बहुभूषणे शोभती मनगटी, सुवर्ण पादुका चरण कमली, शंख चक्र चापबाण, वरद हस्त उदार वदन, विशाळ भाळ आकर्ण नयन, ऐसा भगवान देखिला, गुप्त ठेविले निर्गुण, प्रगट केले स्वरूप सगुण, श्रीराम अवतार घेऊन धर्मस्थापिला स्वहस्ते. अयोध्या पुण्य पावन नगरी, तेथे श्रीराम राज्य करी, तपोनिध महाक्षेत्र सिंहासनी विराजे, शेषे धरिले छत्र, भरत शत्रुघ्न वारिती चामर, भक्त प्रार्थिती वारंवार, जय जयकारे गर्जती. नळ नीळ जांबुवंत, अंगद सुग्रीव बिभीषण भक्त, निरीच्छ वायुसूत, सदा निमग्न रामरूपी, वसिष्ठ विश्वामित्र ऋषी, दत्त दिगंबर तापसी, ब्रह्मचारी कित्येक संन्यासी, रामनामी लुब्धले, राम नाम हृदयी धरून, ध्यानी बैसले योगीजन, यम इंद्राग्नी वरुण, पंचवदन तपकरी. राम नामाची अपरिमित शक्ती, शेषाची वर्णिता खुंटली मती, वेदाची न चाले गती, शास्त्रे लज्जित बैसली. अनंत अवताराचा महिमा, तोही राम नामी तुळेना, ऐशिया रामाच्या सद्गुणा, मी मानव काय वर्णू. रामी रंगले त्रिभुवन, जडमूढ काष्ठ पाषाण, घटमठांत परिपूर्ण, त्याहून वेगळा राहिला. पिंड ब्रह्मांडाची रचना, निर्मिली रघुनंदना, जगव्यापक आत्मारामा, ठेविता ठाई न पडे कोठे, तुझे स्वरूपाची व्हावी प्राप्ती, या लागी कित्येक तप करीती. कित्येक पंचाग्नी धूम्रपाना साधिती, तयासी न अंत लागे. तेथे मी अज्ञान मूढमती, करून नेने तुझी भक्ती. परी संत मुखे ऐकिली कीर्ती, शरणागतांसी उद्धरती. माझ्या भाग्यासी नाही मिती, तू भेटलासी जगज्योती. आता कळेल तैशा रीती, उद्धार गती करी माझी. तुझे ब्रिदाचे महिमान, कित्येक उद्धरले पापीजन. विरोध भक्तीने रावण वैकुंठ पदी पावला. सात्विक भक्त थोर थोर, तुळसीदास कमाल कबीर, रामदास वायुकुमार, त्यांचा किंकर करी मज. मी न मागे धन संपत्ती, मज न लागे वैकुंठ प्राप्ती. परी तुझ्या भक्तांची संगती मज घडो सर्वदा. कोट्यानुकोटी जन्म घेईन, करीन तुझे पादसेवन. अवतार लीला मुखाने गाईन, ऐसे मज देई समर्था. तुझ्या अवतार लीला बहुत, व्यास बोलिले संस्कृत. ते अज्ञानाशी न होय प्राप्त, यास्तव प्राकृत वर्णिले. सद्गुरूने निर्मिला हा ग्रंथ, राम पाठ केवळ अमृत. श्रवणद्वारे पाजून अमृत, यथार्थ केले भक्तजन. ज्यासे वैकुंठ पदाची गोडी, त्याने राम पाठ भजावा आवडी. त्याचे संकटी घालून उडी, श्रीराम रक्षी निजांगे. ज्ञानदेव करी हरिपाठ, ब्रह्मचैतन्य करी रामपाठ. भक्तजने मानवी दोन्ही श्रेष्ठ, ग्रंथ वरिष्ठ प्रभूंचा. मज काही नसे ज्ञान किंचित, हृदय प्रकटला जानकीनाथ. त्याचा त्याने लिहून ग्रंथ भक्तासी अर्पिला. इति श्री रामपाठ समाप्तम. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु.